अशी मर्यादित गोड पदार्थ स्पर्धेचे आम्ही हांगा आयोजन केल्ले आसा सगळ्या हेतून सह सुप्रिया तिसरी मिस धन्यवाद संदीप माधवेकर नेर दयादवस धन्यवाद मिस श्रद्धा बिष्ट साहब राठोड आप आप जी आरवी राजेंद्र गोवीकर भरगु नमस्कार करता एसपीठात असलेले सगळे महादेवर समितीचे अध्यक्ष तसेच कमिटी मेंबर पंच मेंबर सगळी लहान लहान भरगी चांगल्या सांगू खूप गोष्ट झालेल्या भाषण कमी करून चढ कायचं ना पण अभिनंदन सगळ्यात पहिली समितीचे तुम्ही कार्यक्रम घडवून हा म्हणजे जे लहान भरगे पहिली ते चौथी त्यांर्ड पण त्यांना लहान भरग्यां हांगासर पार्टिसिपेट करता फ्युचर जे आहे सक्सेसफूल आणि फ्युचर ब्राईटा खाती हे बरे इनिशियटीव केले तुझे बरे स्टेप घेतलेला असतात लागून अभिनंदन करत तुमचे आणि तुमच्या समिती मार्फत तुम्ही जे कार्य वचल्यात ते प्रमाणे सगळ्या म्हणजे समाजान सगळ्या लोकांपर्यंत तुम्ही पावता आणि असेच तुमचे कार्य तुम्ही चालू व्हायचे माझं सपोर्ट तुमचा जितकं जाय तितकं डेफिनेटली तुमच्या मनात कमीपासून आहे आणि काय असतं आईज भुरग्यां कन्सिडेट करत असताना आणि एक बरे उमेदीची खबर गजाल असा की आमचा लेबर वेलफेअर बोर्ड जो आमच्या महिलांखातीर सेल्फ एम्प्लॉयमेंट सेल्फ जनरेटिंग स्किम्स आउट करता त्या प्रमाणे आज मोर्जी गांवांत हांगा एक सेंटर आनी आणि लोक महिलांना शिवण शिगे केला आपले आपल्या स्वतःच्या युतीचे बळाचे तुमी आपले, आपले आ, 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 सोर्स ऑफ इन्कम करू शकता दिसता सेंटर हरले ते बंद पडला वेलफेअर बोर्ड त्यांच्या दोन हजार सोळा हर क्लासिस घेतलेल्या महिलांसाठी आणि आठ महिन्याचा कोर्स कर आणि कोर्स कम्प्लीट झाला पण त्याच्यात माझी काही फॉलोअप ना पण आमच्या ऑनरेबल ची कोर्डा सगळ्यात जे महिला सव्वीस महिला जी गोष्टी जमातली आहात त्यांना सिलाईचे मशीन सरकाराकडल्या हर देतले म्हणजे त्याच्या शुभेच्छा दिल्या सगळ्या महिला आणि तुमच्या म्हणजे व्यवसाय म्हणजे सिरायीचे व्यवसाय बऱ्या भाषे व्यवसाय करतो असे त्यांच्या मागला त्यांच्यावरती परत एकदा तुमचे अभिनंदन करता आणि कार्यक्रम करता असताना आम्ही सविस्तर महिलांनी सिरायची दिशेनं देतले परत एकदा धन्यवाद सगळ्या समिती हाय मान सन्मान दिल्याबद्दल

सर हांचे हांव विनवणी करता की आमचे झेड पी लोकांचे की तुम्ही तुमचे जे लेबर डिपार्ट वो सेकंड इल्ला सा कुमारी कन्हैया

की ही मूर्ती समिती जी अशी आमच्या असतील ती सर्व धर्म समभाव पाळतात तुमच्या फुड्यात जी सुंदर अशी मूर्ती दिसता एक एक मुस्लिम भावनांक ऑफर केल्ली आसा आणि कोल्हापूरसून हांगा हाडीसर त्याचो सगळो खर्च तेंच्यांनी दिल्लो आसा तेंच्या खातीर सुद्दां तुमी एक तेजे नांव आसा असे भुल्लासे तर अशे तरेन हिंदू मुस्लिम क्रिश्चन या सर्व समभाव पाळून आम्ही हे उत्सव साजरा करतात आणि त्यांना लोकांचा भरभरून असं प्रतिसाद आमी आम्ही गेली सात सार्वजनिक समितीच्या वतीन आर्ट कल्चर सोशल वेलफेअर ह्याच्या अंडर काम करतात आर्ट म्हटल्यानंतर मकर पणतात एक भाव आता सांगला सर्ला पेडणेकर त्यांनी स्वतः घरच्या स्वतः तयार केला या गेल्या वर्स त्यांनी असेच मकर तयार केलेले दुसरे आर्ट म्हटल्यानंतर आम्ही भुरग्यांक उत्तेजन दिवसा लहान लहान हांगा लां रांगोळी स्पर्धा घेतात चित्रकला स्पर्धा घेतात आणि बायला खातीर स्वीट डीश मेकिंग स्पर्धा आसतली भुरग्यां खासून फॅन्सी ड्रेस आसतल्यो हो। अशे तरेन निरनिराळ्या गोश्टीसून आम्ही आर्ट प्रमोट कर प्रयत्न करतात तेज्या नंतर धार्मिक आमचे जे उत्सव आसा हे भजन कीर्तन प्रवचन दांडिया आरती होष्टी आनी आमी आणि करतात एज्युकेशनाच्या महाराज आम्ही भुरग्यांक लहान लहान भुरग्यांक तुम्ही सगळ्याक पळयतात की बारावी दहावी आणि ग्रॅज्युएशन ह्याच भुरग्यांक स्कॉलरशीप देतात तर आम्ही हंगा पहिलेसून दुसरं तिसरं दुसऱ्यातलो पहिला दुसरं तिसरं असे लहान लहान जे, जे स्कॉलर असले त्यांना उत्तेजन दिवपाक शाळेसून आम्ही स्कॉलरशीप स्टार्ट करतात तर अशे तर हे मंडळ आमचे निरनिराळे कार्यक्रम हांगा करत असतात आता सोशल काम आमचें आसा जें ज्या वर्सा आम्ही पयलोच उत्सव साजरा केला आणि आमच्याकडे थोडेशे पैसे जमले आणि कोविडचा काळ असं दुकाना काही एक मिळणार तीनशे पंच्याहत्तर फेमिलीक कडधान्याचे वाटप केले त्यावेळेला मास्क कियाक म्हणतात लोकांना खबर नसला आज मास्क म्हणजे कॉमन झाला शे आणि आज आमच्या मध्ये दुर्गा सुविधा खास दीस ह्या दिसा आम्ही मोर्जेल्या दोन्ही हायस्कुलातल्या भरग्यां आणि भुरग्यांक स्कॉ स्कॉलरशीप देतात आणि ही स्कॉलरशीप आमचे मदीं खास हजर आसा आमचे आदरणीय माननीय असे आमचे मांद्रेचे आमदार जे ट्वेंटी फोर फोर बय आमकां एवेलेबल असतात ते आमचे मदीं हजर असा तुम्ही सगळ्यांनी त्यांचे ताळ वाजवून स्वागत करत सुदीप कर विनंती करता त्यांच्या प्रस्तावित करतो